कशा करता? सुख मिळावं म्हणून. 25-25, 27-27 चे झाले तरी मेळ लागना झालाय. 30-32 झाले काही काहींचे. आता काही काहींच्या डोक्यामध्ये विचार चालत असेल, बाबा आपलं तर काही आता जुळून यायसारखं दिसना झालंय, उगं महाराज झालेलंच बरं राहते काही की. पण ज्याला ज्याला महाराज व्हायचंय त्यानं माझ्या संग एक महिना कुंभमेळ्यात राहाय म्हणा. अखंड 24 तास नागोळ पाण्यात उभा करतात आधी, मग महाराज करतात. दत्ता. इकडं महाराज सुरुवातीला दुःख दाखवलं जातं, म्हणजे शरीरावरचा मोह सुटून जाण्याकरता. पण तुमच्याकडं कसं आहे, आधी सुख दाखवलं जातं. कॅमेरे, मंडप, डेकोरेशन, साऊंड सिस्टीम, हळदच काय, चमकीच काय, बॉम्बच काय, फटाकेच काय. भला मोठा त्याचा, कारण त्याला एक शिकवतात ते, तुझं आत्ताच होय बाबा काय ते बघून घे. तुझ्या घरी दिवा लागला की तुझ्या जीवाचा दिवाना होते, म्हणून आत्ताच बघ. बघा, आणि तुम्हाला माहीत असल नसल, लग्न होण्याच्या आधी बघा, आता हे लग्न झालेलं चांगलं कळते, काही हाताला दुखापत झाली, काही झालं तर जुनी माणसं म्हणतात हळद लावा, बरोबर? हळद लावतात ते दुःख मिटण्याकरता. पण सगळ्यात मोठा रोग होणार आहे म्हणून याच्या अंगाला आधीच हळद लावून ठेवतात. आणि हळद नुसता काही भागाला नाही, पूर्ण अंगाला लावतात, कारण याचं पूर्ण अंग दुःखात उद्या बुडणार आहे ना, आधीच सज्ज ठेवतात त्याला हळद लावून. म्हणून लग्नाच्या आधी हळदीचा कार्यक्रम आता चांगला व्हायला. पहिले इतका हळदीचा बडेजाव नव्हता महाराज, आता हळदी लग्नासारख्या व्हायला. खरंच हो, रात्रभर हळदी चालतात. त्याच्यामध्ये किती हळद, किती किलो हळद संपते हे विचारू नका, पण माणसं.